जीएसटी मध्ये कपात केल्यानंतर कार आणि एसयूव्ही आता स्वस्त होणार आहेत. कार आणि लक्झरी कारच्या किमती पासष्ट हजार ते आठ लाखांनी स्वस्त होणार आहेत. बीएमडब्ल्यू, मर्सिडीज बेन्झच्या किमतीही साठ हजार ते अकरा लाखांनी स्वस्त होणार आहेत. टाटा गाडीच्या किमती सुमारे एक लाखांनी कमी होतील. बावीस सप्टेंबरपासून नवे दर लागू होतील. दसरा दिवाळीत गाडी घेण्याची संधी आता सर्वसामान्यांना आणि सर्वांनाच आहे. तर कोणती गाडी साधारण किती किमतीने स्वस्त होणार आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. महिंद्रा एक्सयूव्ही सेव्हन हंड्रेड एक लाख त्रेचाळीस हजारांनी स्वस्त होईल, दीड लाख रुपये वाचतील. महिंद्राची बोलेरो निओ ही जवळपास सव्वा लाख म्हणजे एक लाख सत्तावीस हजार रुपयांनी स्वस्त होईल. महिंद्राची एक्सयूव्ही थ्री हंड्रेड एक्सो पेट्रोल एक लाख चाळीस हजार म्हणजे जवळपास दीड लाख. एक्सयूव्ही थ्री एक्सो डिझेल एक पूर्णांक छप्पन्न लाखांनी स्वस्त होईल. थार रेंज ही एक लाख पस्तीस हजार रुपयांनी स्वस्त होईल. रॉक्स एक लाख तेहतीस हजारांनी स्वस्त होईल, सव्वा लाखापेक्षा अधिक. महिंद्राची स्कॉर्पिओ क्लासिक ही एक लाख एक हजार साधारण एक लाख रुपयांनी स्वस्त होईल. स्कॉर्पिओ एन ही एक लाख पंचेचाळीस हजार ते एक लाख त्रेचाळीस हजारच्या दरम्यान म्हणजे जवळपास दीड लाखांनी स्वस्त होईल.